आणि बांधायचे राहिले अजून, हिचं पाय पडून नाही झालं सर. खरंच माणसं आहे बा आमच्या घरातली. मी इथं उभा राहिलो धरून आणि ही पाया पडत निघून नाही चालली लगेच. कसं लावलंय असं काजळ कुठं लावित का असं? तनु बघू इकडे तोंड बघू, तुझं तोंड बघू ना. कम पळवतो आता काय काय.
तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आमच्या एका नवीन ब्लॉगमध्ये. आणि आज आहे गुढीपाडवा. तर गुढीपाडव्यानिमित्त तुम्हाला सर्वांना हार्दिक शुभेच्छा. तर गुढीपाडव्याची बघा कशी तयारी केली तनुनी, मी मॅचिंग मॅचिंग घातलंय केलं नाही असं.
आणि माझ्याकडून सकाळीच बशी फुटली मित्रांनो. गेलाय ना संत्री चारायचं होतं, संत्री चारायला गेलो मी ताट घ्यायला गेलो, बशीच पडली खाली. परी इथं नटली मम्मी इथं. इकडे कोणाची रांगोळी माहिती की तनल्याची आखी रंग रंगोटी करून टाकली.
मी म्हणवले मी
आणि सांडून सांडून टाकली ना तू
आता याच्यात कोणतं पाणी घ्यायचं अजून
लांगूर काढी आहे लांगुरी.
डांगुरी.
यांनी घेतलं बाई टाकीतून
मी लांगूर काढी आहे बघ.
अयो हिनं पाहिलं कपडे किती घाण केली. पाय कपडे कसे होते कसे केले पाय पाहिलं का? डोळे पाय काय लावलं का?
काय झालंय असे
अरे मग का डोळ्याला लावले का असे कपड्याला कुठं?
कपडे नाही.
मग हे काय काळे जर करून ठेवली. एवढी भारी दिसत होती मित्रांनो सकाळी ना, लय भारी दिसायची. आका काळा निळं करून टाकले. हे फक्त पाच मिनिटासाठी तुझे चांगले कपडे राहते ना झाले. इकडे मित्रांनो हिनं रांगोळी काढली आणि इथं परीनं काढली मित्रांनो. हे बा गुढी पाडव्याची आज. हे बा तिनं डायरेक्ट गुढीच काढली. आणि गुढी मित्रांनो अजून आमची गुढी रचायची राहिली. ए घे चल गुढी चल, तांब्याला लाव पाच पाच लावायचे असते आधी वल्ल करायचं, पाच लावायचे. ए तल्ले तू बाई आता ती पार सगळं हे होणार बरं का. तू सगळं लाव, टीका लाव टीका. हे खाती का तोंडात घालायला लागली ती
तिला कळतच नाही काही. बाम झालेली पोरगी ती बाम.
याने काय करते? हा तिथं लावायचं असतं, तोंडात कुठं घालती? टीका लावायचा टीका काढलं बाई पाच रेषा. त्याशिवाय कोणी करू शकत नाही बा, तूच एकमेव. चला मित्रांनो तांब्या तर रेडी झालाय आपला. याला आता हे एक दोन तीन चार पाच केली, पाच हे लावायचे, एवढं लावून घेऊ पटकन.
इथं सौरभ बागुल यांचा छान होता
हे धुवून चुन आणले मित्रांनो लाकूड मस्त पैकी. हे बा बरंच उंच एवढं याला बांधावं लागेल, पण आधी त्याला गुढी लावावं लागेल आणि मग दादानी तले चालले मित्रांनो तिकडे अंकल त्यांच्या इकडे.
कोण घेतलंय?
चला मित्रांनो आपली गुढी घेऊ पटकन उभं. अरे तुम्हाला नव्हतं पाहाला सांगितलं, तुम्ही एक तास लावला बा त्या पायाला, सतरा वेळी विचारते.
छान असं सौरभ बागुल यांचं आव्हान.
एक दोरा आणते तो टरबूज खाते मस्त पैकी. अंकल अंकलचे करून आणले तिने. आणि बांधायचे राहिले अजून, हिचं पाय पडून नाही झालं सर. खरंच माणसं आहे बा आमच्या घरातली. मी इथं उभा राहिलो धरून आणि ही पाया पडत निघून नाही चालली लगेच. मग तुला काय म्हणे, मी चार वाजेपर्यंत आज उभं राहायचं का? पाय पड माय, पाय पड,
तुमच्या बापाचं काय समज?
पाय पड, पाय पड माय, अरे पाय पड ना. हिला काय घेणं देणं नाही, पिवायच करो बस फक्त. अरे अरे मग बांधले नाही तुम्हाला.
पाय पाय पडला तो. आणि मी काय तो काय म्हणलं, मी पण उभा राहा का चार वाजेपर्यंत गुढी धरून. बा पाय पड ना हाती, पाय पड माया पाय.
कोणती रस्सी देऊ तुम्हाला बांधायला? दाव कोणती देऊ?
अरे तू पाया पड माया
त्या तिथं तार आहे ना, ते द्या.
हाती. तुला पाया पड कळत का? पाया पड तर सासूच्या पाया पडायचं, माया पाया पडायचं. पड आवर पटकन, पड लवकर, पटकन पड.
दर बांधलं बांध. ह्या बाबा ही दोरी इथं.
नाही पडणार. बर फायनल मित्रांनो आपली झाली गुढी उभारून. पण खाली लाकूड टेक टेकवते नाही मित्रांनो, पण आता टेकवले जाऊ दे, आता काही बांधायला जागा नाही त्याच्यामुळे मग खालीच टेकवले. चला मला भूक लागली, चला दे रे बहीण नाश्त्याला. काय ग बोन फोन भजे?
दूध दूध
तू काय म्हणले बोंज आणले नाही? काय काय म्हणते काय काय आणले भोज?
बोंज म्हणते, बज नाही म्हण बोंज.
हा तेच म्हणते भोज आणले. चला मित्रांनो नाश्ता करू. नाश्त्याला पुरी भाजी, इथं भोजे भजे भजे आणि बाकी कोरड्या वगैरे मित्रांनो ते मला आवडत नाही. जेवण झालंय मित्रांनो आणि दादू का गेलो होतो, दादू मस्त झोपलाय जोडीमध्ये, पण थोडासा ताप आहेच मित्रांनो. रात्री त्याला ताप आला होता, आता पण थोडा थोडा आहे. रात्री औषध वगैरे दिलं त्याला. अहो मित्रांनो हे पाहिलं का नाही, बर्फ काढलाय तनुल्यासाठी. बर्फ पाहा ना मित्रांनो कसं दिसतंय यार, लय भारी वाटत आहे खरंच यार. हा याच असं ना हिमालयामध्ये पहा ना किती सारा बर्फ आहे यार, गार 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 गार, हाताला सुद्धा नाही लागत मित्रांनो. हे पाहा ना, तर लय खुश होईन पाहिजे तो. आलो तुला काय कसे कसे खाली बस, खाली बस. काय राहतं एवढं काय ये बप्प बप्प आहे का? गार आहे का? खाली ठेवू का? लय गार आहे रे. वा बाबा लय गार, लय भारी वाटत आहे. हा आपण आहे ना काय करू, एवढा मम्मीच्या ह्याच्यात घालू बरं का. गोळा करतो मित्रांनो मम्मी, लगेच नाही थांब. एवढा फ्रीज मधून काढलाय मित्रांनो मी सारा बघा. एकाला एक चिटकत आहे मित्रांनो, गोळा होतोय गोळा. हा याच्यात खरंच मित्रांनो कलर टाकला तर लय भारी होईना, गोळा तयार होईन लगेच. खायचा पहिला तर लय आवडत खायचा नाही ते. आ आ हात हात आ हा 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 लय गार गार पडला मित्रांनो हात भर. अरे तिकडे कसं करत असतील लोक हातात धरते, एवढा गार नसन का ते बर्फ. हा हा I I I लय गार आहे. पाणी नाही होऊ राहिलं मित्रांनो त्याचं, पाहिलं का एवढा थंड आहे तो. टेम्परेचर किती डायरेक्ट पाहू ना. ए ए नको येतो तिकडे घेऊन जाऊ. अरे गेली बघ घेऊन, काय करते मला भाऊ. मी नाही सांगितलं तिला, तिनं तिनंच केलंय. नको चल ठेव खाली बस. लय गार येतो लय गार. ही घेऊन गेली मित्रांनो ती परीच्या याच्यात टाकले. नको नंतर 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 टाकू आपण, थांब.
आणि इकडे बर्फ थोडा.
शेको डायरेक्ट. थांब थांब, शेकवायला देऊ मित्रांनो दादूला. धर मम्मी कधी येऊ शोधे गोल गोल गोल. माझे बरोबर हातात घेऊन पाय ना कसं वाटत ते. हातात घेऊन पाय ना ते असं लय गार गार वाटते ना. ये ये कसं वाटत ते?
ही गोळा कसा काय झाला?
हं? गोळा केलाय आम्ही.
फोडून दाखव हा.
येडी.
म्हणजे
ती घे टाकत होती ना. बरोबर फेक किती आहे. फेकू नको तुला, फेकू नको, फेकू नको, फेकू नको.
हो हो हो.
तुला
हिच्या मी असं तोंड हाणीन ना मग रडल्यावर.
नाही रे, टाकून दिला तिने.
होळी झाली, होळी होळी रे होळी पूर्ण.
हा ये घे ये घे.
बर्फ या बाई इथं बर्फ आख्या घरात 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 आखा बर्फ बर्फ झालाय, हिमालय झालाय या.
मी नाही गेलो तुला सोडून.
मग घेतो तू गेला लावून गे होता दात काढायला.
कधी कधी नाही भाऊ. दात काढ कोणाचा?
हा आईच्या.
आजी तुझ्या पैसे बसेल ना.
आपण काय धुवत नाही म्हणलं ना, मी सांगितलं ना मी, तू कुठं नको जाऊस, तिकडे थांब.
कधी नाही होतं गेलो मी. झालं झालं नाही जात, थांबलो. ठीक आहे मॅडम.
तू कुठं नको जाऊस, तिकडं थांब.
नाही ना गेलो मग थांबलो मी.
गाय घेऊन चाल का माझा माझा गाय घेऊन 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 चाल.
नाही
दांबेन दांबे
दामटीतो का मी?
दामते दामते घेऊन चाल का?
नाही रे जात मी.
घेऊन चाल दामते दामते.
दामटीत दामटीत घेऊन चाललोय.
हा हा.
तू जेवला का? काय खाल्लं तू?
काय नाही खाणार मी.
काहीच नाही खाल्लं. जेवला तर करीन. काय नाही खाल्लं?
जराक्षे खाली दोन तीन झालं
संपलं का लगेच? पडशील पुढं बतकून मुंडीचा काट्याव.
आणि तांबट ते एक
पाहिलं मित्रांनो मला काय म्हणती, पाहिलं किती बडबड करते. चला फायनल मित्रांनो पावणे चार वाजलेत आणि आता ना आपलं पुढचं नियोजन करायचं आहे, संध्याकाळचं नियोजन आहे. तुम्हाला माहिती गुढीपाडव्याचं काय राहतंय मित्रांनो. तुम्ही आपलं ब्लॉग बघतच असेल, जे डेली बघतात त्यांना माहीत असेल काय नियोजन राहतं काय नाही. त्याच्यामुळे ना मी ते नियोजन करू पटकन, मग तुम्हाला कळणं थोड्या वेळाने सांगेल मी तुम्हाला, आता नाही.
तू तिकडे जाय,
हां मी <laughs> जातो, तू इथंच बस.
तर तू तिकडे जाय, मी इकडे थांबते.
हम्म. इथं बोलायला लागणार तू वाटा वाटा.
तिकडे जाय, मी इकडे थांबते.
बरं बरं जाऊ का मग?
जा,
ठीक आहे बाय.
पैसे देऊ का?
पैसे <laughs> जीव काय
पैसे पैसे.
जीव काय तरी.
<laughs>